नमस्कार, आप देख रहे हैं H T News India और मैं हूं आपके साथ श्वेता। तो चलिए रुक करते हैं आज की प्रमुख और बड़ी खबर पर।
वृक्षसंवर्धनाचा अभिनव प्रयोग, मोठी झाडे स्थलांतरित करून मोक्षधामात दिलाय हरित जीवन संवाद. किमान चौदा ते पंधरा वर्ष जुने पूर्ण झाड वाढलेलं पंचवीस फूट उंचीचं पिंपळ झाड व दहा फूट उंचीचं कंदंबाचं झाड येथील मोक्षधामात लावून अंतिम यात्रेत निरोप देण्यासाठी येणाऱ्या पादस्थांच्या सावलीसाठी येथील वृक्षमित्र परिवारानं चक्क एक विक्रमच केला आहे. हिंगणघाटच्या वणा नदीवरील मोक्षधामावर सावली देणाऱ्या वृक्षांची संख्या कमी आहे. भर उन्हाळ्यात दुपारच्या वेळी अनेकांना सावलीऐवजी या ठिकाणी उघड्यावर उन्हाच्या झळा अंगावर घेत उभं राहावं लागतं. ही परिस्थिती पाहून येथील वृक्षमित्र परिवार या संस्थेने येथून सात किलोमीटर अंतरावरील चिंचोली येथील स्नेहल किसान नर्सरीतून पिंपळाचे पंचवीस फूट उंचीचे अवजड झाड क्रेनच्या सहाय्याने एका ट्रॅक्टरमध्ये टाकून या मोक्षधामावर आणले. विशेष म्हणजे सदर झाड हे स्नेहल किसान नर्सरीचे संचालक दिगंबर खांडरे यांनी विनामूल्य देत समाजासमोर एक नवा आदर्श ठेवलाय. झाड लावताना या ठिकाणी मजबूत असलेले कॉन्क्रिटीकरण घण, कुदळ, सब्बल व फावड्याने फोडून हे एक मोठं आव्हान होतं. परंतु निष्ठा आणि जिद्दीने भरलेल्या वृक्षमित्रांच्या सहकार्यानं हे शिवधनुष्य सहजतेने पेलले. परंतु या खड्ड्यात हे अवजड झाड उभे करणं साधं काम नव्हतं. वृक्षमित्र परिवाराचे वीस ते पंचवीस कार्यकर्त्यांनी प्रचंड मेहनत घेऊन हे झाड उभं करण्यात अनंत अडचणींचा सामना करावा लागत होता. मनुष्यबळ तोकडे पडत आहे हे पाहून मोक्षधाम येथे एका अंतिम यात्रेसाठी आलेल्या अनेकांनी स्वयंस्फूर्तीनं मदतीचा हात पुढे केला व एकमेकास सहाय्य करू अवघे धरू स्पुनंतच्या धर्तीवर हे भव्य झाड या ठिकाणी उभे झाले. यासोबतच याच परिसरामध्ये किमान दहा फूट उंचीचे कंदंबाच्या वृक्षांचे सुद्धा रोपण करण्यात आले. वृक्षमित्र परिवाराच्या या सत्कार्याने येथे अंतिम निरोप देण्यासाठी येणाऱ्यांची फार मोठ्या सावलीची सोय झाली एवढं मात्र निश्चितच. एच टी न्यूज इंडियासाठी अब्दुल कदीर बख्श यांची रिपोर्ट.
खबरों में अब तक के लिए बस इतना ही। फिर होगी आपसे मुलाकात ऐसी किसी बड़ी और खास खबर के साथ। तब तक के लिए नमस्कार और देखते रहिए H T News India.